नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ हा कायमच सुरुवातीपासून शेवटपर्यंत चर्चेमध्ये राहिला आहे. त्याचं कारण असं की मोहिते पाटील, उत्तमराव जानकर आणि राम सातपुते. आता माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे आणि त्या ठिकाणी तुतारी जोरात फुंकली गेलेली आहे. पण या तुतारी फुंकण्याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काय होणार याची सर्वांना उत्सुकता आहे. मोहिते पाटील कुटुंबाला या विजयामुळे मोठी राजकीय संजीवनी मिळाली आहे आणि या संजीवनीचा उपयोग ते आता आपल्या मार्गातील काटे काढण्यासाठी, म्हणजे स्पर्धक आहेत त्यांना थोडा राजकीय आराम देण्यासाठी करतील की काय याची अनेकांना उत्सुकता आहे. माढ्यामधल्या जे काही मतदारसंघ आहेत तेथील मतदारसंघाच्या निवडणुका देखील अतिशय चुरशीच्या आणि जोरदार होणार आहेत. स्पेशली मोहिते पाटलांचा गड मानल्या जाणाऱ्या माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांना जोरदार अशी आघाडी मिळाली आणि त्यातूनच रणजित निंबाळकर यांच्या पराभवाचा पाया रचला. माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला, त्यांच्या स्वतःचा मतदारसंघ आहे. मात्र तो राखीव असल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य त्या ठिकाणी उभा राहू शकत नाही. मात्र भाजपच्या राम सातपुते यांना गेल्या निवडणुकीमध्ये विजयी करण्यात मोहिते पाटील यांची मोठी भूमिका राहिली होती. मोहिते पाटलांना जेव्हा भाजपने लोकसभेची उमेदवारी नाकारली आणि रणजित निंबाळकर यांना पुन्हा रिंगणात उतरवलं तर त्याचा एक राजकीय बदला मोहिते पाटलांना या निमित्ताने घ्यावयाचा आहे आणि त्याचाच सुतोवाच धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या प्रचारसभेत केला. माळशिरसचं पार्सल आहे ते मी पुन्हा आता त्यांच्या मूळ ठिकाणी पाठवून देणार आहे. तरी ते पार्सल म्हणजे आमदार राम सातपुते. राम सातपुते हे सोलापूर लोकसभेला स्वतःच्या प्रचारात मग्न होते. त्यांनी माढ्यामध्ये किती लक्ष दिले आता हा शोधाचा विषय आहे. पण मोहिते पाटलांचं जे कोणी पहिलं टार्गेट असेल ते म्हणजे आमदार राम सातपुते. मोहिते पाटील यांचे परंपरागत विरोधक उत्तमराव जानकर यांना आता विजयी करण्यासाठी मोहिते पाटील कुटुंब लढणार आहे आणि हा देखील एक योगायोगच म्हणावा लागेल. उत्तमराव जानकर हे भाजपसोबत यावं यासाठी रणजित निंबाळकरांनी मोठे प्रयत्न केलेले होते. त्यांच्यासाठी खास स्पेशल विमानाची सोय बारामतीवरून मुंबईसाठी केली होती आणि मुंबईमध्ये फडणवीस यांनी त्यांना वेगवेगळी आश्वासने दिली होती. तुम्हाला राज्यमंत्री करतो, तुम्हाला विधान परिषदेवरती आमदार करतो, अशा प्रकारची आश्वासन मिळूनही उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटील यांच्यासोबत गेले आणि त्यानंतर ते मोहिते पाटलांचे स्टार प्रचारक सुद्धा झाले. जानकरांना आमदार करणार असा शब्द मोहिते पाटलांनी दिलेला आहे. याचाच अर्थ राम सातपुते यांचा विजयी त्या ठिकाणी मोहिते पाटील हे नक्कीच अवघड करतील असं सध्या बोललं जात आहे. गेल्या 5 वर्षामध्ये राम सातपुते यांनी मोहिते पाटलांच्या फेवरमध्ये काहीच केलं नाही, त्याचा देखील त्यांना राग मोहिते पाटलांना आहे. राम सातपुते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. आज भाजपचा त्यांना मोठा पाठिंबा आहे.
त्यामुळे इतर कोणत्याही माळशिरसमधल्या नेत्यासारखं मोहिते पाटलांच्या बंगल्यावर जाऊन खुर्द करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता आणि त्यामुळेच मोहिते पाटील रागावले असे देखील बोलले जात होते. पण प्रत्यक्षात आता जी काही राजकीय धुमाळी रंगेल राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर अशीच राहण्याची शक्यता आहे. आणि जानकर यांना विजयी करण्याचा जो विडा मोहिते पाटलांनी उचललेला आहे तो या निवडणुकीत खरा ठरेल का? आणि जर तसं झालं तर उत्तमराव जानकर यांचं बऱ्याच दिवसापासून रखडलेलं स्वप्न आमदार होण्याचं पूर्ण होईल.